चला आज बनवूया Maharashtrian स्पेशल कढी, एकदम झटपट आणि साधी सोपी. त्यासाठी आपण इथे दोनशे ग्रॅम दही घेतले बघा, ताकापासून पण बनते, पण मी आता दह्याची बनवून दाखवते तुम्हाला. त्यात एक ग्लास मी पाणी टाकले. त्यानंतर आपण याच्यात एक चम्मच एवढं बेसन पीठ टाकू आणि बेसन पीठ व्यवस्थित आपल्याला गाठी मोडून घ्यायचे त्यातले बघा, अजिबात त्याच्यात गाठी नाही राहिले पाहिजे. असं आपण हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन तीन मिनटं मिक्स केलं की पूर्णपणे याच्यातल्या गाठी मोडल्या जातात. पहा व्यवस्थित अशा गाठी मोडल्या, हे साईडला ठेवूया आता. आता इकडे आपण घेतली कढई, कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकूया. तेल गरम झालं की याच्यात एक चम्मच राई, एक चम्मच जिरे, हे मिक्स वाले राई चम्मच दोन्ही जिरे मिक्स आहेत, ते एक चम्मच टाकले दोन्ही. त्यानंतर भरपूर असा ठेचलेला लसूण घेतला मी आणि लसूण ठेचून टाकला ना छान लागतो. मिरची पण मी थोडीशी अशी खलबत्त्यात ठेचून घेतली. त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता टाकूया आणि एक दोन मिनटं हे छान परतून घेऊ. ते बघा एक दोन मिनटं छान परतले तर त्यानंतर आपण याच्यात एक चमच एवढी हळद टाकू. तडका मस्त असा लसूण एकदम छान परतून द्यायचा, म्हणजे कढीला ना टेस्ट खूप छान येतो. एक चम्मच हळद टाकूया. आता आपण आपलं दही मिक्स करून ठेवले ते टाकूया. मला एवढंच हे ठेवायचं, पाणी नाही टाकायचं याच्यात. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जेव्हा दह्यामध्ये टाकताना तेव्हाच पाणी ॲड करा. मला जास्त पातळ नाही बनवायची. तर बघा एवढीच अशी आपल्याला शिजल्यानंतर अजूनही थोडीशी घट्ट होईल. तर आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकले. तर इथे मीठ टाकताना स्किप झाले. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि याला छान उकळी येऊन देऊया आपण. दोन तीन मिनटं उकळी आली ना तर याचा कलर थोडासा चेंज होईल बघा. थोडासा तुम्हाला आता सफेद सफेद दिसतोय ना, तर दोन तीन मिनटं उकळी आली की कलर याचा एकदम छान होतो. फास्ट गॅस ठेवला मी, फास्ट गॅसवरच आपण शिजूया. हे बघा मस्त उकळी आली बघा आता. आणि तुम्हाला दाखवते बघा आता कढी आपली अजिबात फुटली नाही आहे. हे बघा एकदम मस्त अशी कढी आपली तयार झाली आणि घट्ट कढी ना भाताबरोबर खायला खूप छान लागते. एखाद मिनिटभर अशी बघा मस्त उकळून द्या.
कढी चांगली एक दोन मिनिट आपण उकळून घेतली. बघा आता मस्त तय तयार झाली आपली कढी. गॅस बंद करूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर गरमागरम तुम्ही ना भाताबरोबर एन्जॉय करा, खूप छान लागते ना अशी प्यायला पण एक नंबर लागते ही कढी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.